नमस्कार, kalakshitijमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. एक खूप छानशी कविता आहे, कवी कोण माहीत नाही, संग्रहित कविता आहे. आयुष्य खूप छोटं आहे, आयुष्य खूप छोटं आहे, भांडत नका बसू. डोक्यात राग भरल्यावर फुटणार कसं हसू. अहंकार बाळगू नका, अहंकार बाळगू नका, भेटा बसा बोला. मेल्यावर रडण्यापेक्षा जिवंतपणी बोला. नातं आपलं कोणतं आहे महत्त्वाचं नाही, प्रश्न आहे कधीतरी गोड बोलतो की नाही. चूक शोधत बसलात तर सुख मिळणार नाही, चूक शोधत बसलात तर सुख मिळणार नाही. चूक काय बरोबर काय कधीच कळणार नाही. काहीतरी खुसपट काढून उगीच नका रुसू. आयुष्य खूप छोटं आहे, भांडत नका बसू. चल निघ, चालता हो, इथे थांबू नकोस. हात जोडून विनंती आहे, अशी भाषा नको. दारात पाय ठेवू नकोस, हा तोंड नाही पाहणार. खरं सांगा, असं वागून कोण सुखी होणार? तू तिकडे आम्ही इकडे म्हणणं सोपं असतं, तू तिकडे आम्ही इकडे म्हणणं सोपं असतं. पोखरलेलं मन मात्र कधीच सुखी होत नसतं. सुखाचा आभास म्हणजे खरं सुख नाही, सुखाचा आभास म्हणजे खरं सुख नाही. आणि आपलं माणूस आपलं नसणं ह्यासारखं मोठं दुःख नाही. करमत नाही घरी म्हणून गाळू नका असू. आयुष्य खूप छोटं आहे, भांडत नका बसू. एकतर्फी प्रेम करून उपयोग आहे का? एकतर्फी प्रेम करून उपयोग आहे का? समोरच्याला आपली आठवण तरी कधी येते का? नातं टिकलं पाहिजे असं दोघांनाही वाटावं. कधी गायीने कधी वासराने एकमेकांना चाटावं. आपली काहीच चूक नाही असं कसं असेल? आपली काहीच चूक नाही असं कसं असेल? पारा शांत झाल्यावर सत्य काय ते दिसेल. बघा जरा शांत एकांतात, बघा जरा एकांतात, डोळे मिटून आत. चूक कबूल करताना जुळतील का दोन्ही हात? अंधारात अश्रू ढाळत खरंच नका बसू. आयुष्य खूप छोटं आहे, भांडत नका बसू. दुसऱ्याला दोष देणं खूप सोपं असतं. वेळ आल्यावर कळतं की कुणीही कुणाचं नसतं. भेटत नाहीत, बोलत नाहीत, गुन्हा तरी काय? अहो भेटत नाहीत, बोलत नाहीत, गुन्हा तरी काय? जे वाटतंय ते बोलून रड ना धाय धाय. शक्य आहे, शक्य आहे, ताण जाऊन वाटेल हलकं हलकं. गुळणी धरून बसू नका, व्हा थोडं बोलकं. काय चूक काय बरोबर हिशेब करून टाका. प्रत्येक क्षण जगून घ्या, घालवू नका हा मौका. आयुष्य त्याच त्याच गोष्टीचे पत्ते नका पिसू. आयुष्य खूप छोटं आहे, भांडत नका बसू. आपली मतं दुसऱ्यावर मुळीच लादू नका. समोरच्या व्यक्तीचा अंतही बघू नका. कोणताही विषय असो जास्त नका ताणू. मी शहाणा बाकी मूर्ख असंही नका मानू. कोण म्हणतं गोड बोलून प्रश्न सुटत नाही? अनेकदा समजूतदार माणसंच भेटत नाही. तडतडतड बोलून उगीच मन नका नासू. आयुष्य खूप छोटं आहे, भांडत नका बसू.
ठीक आहे, ठीक आहे, तुमची चूक नाही, तरीही जुळतं घ्या. बॉडी डेड होण्याआधीच एकमेकांना समजून घ्या. अहो, स्मशानात चांगलं बोलून काय उपयोग आहे? स्मशानात चांगलं बोलून काय उपयोग आहे? जिवंतपणे कसे वागलात हे जास्त महत्त्वाचं नाही काय? शरीर मृत होण्याआधीच घट्ट आलिंगन द्या. भूत होऊन जगण्यापेक्षा माणूस म्हणून अजरामर व्हा. काय माहीत, काय माहीत उद्या आपण असू किंवा नसू. आयुष्य खूप छोटं आहे, भांडत नका बसू, भांडत नका बसू. कशी वाटली कविता? छान आहे ना? तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नक्की शेअर करा. भेटूयात अशाच एका छानशा कवितेसहित पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.